सगळ्यांचं स्वागत आणि आजची सगळ्यात महत्त्वाची बातमी, एकीकडे अधिवेशन सुरू आणि अकरा वाजता विधानसभा अध्यक्षांची निवड होणार आहे अशी माहिती कळते. आज विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे आणि आज या अध्यक्षांची निवडणूक होतीये. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि आत्ताची अधिक अपडेट्स कळतायत आपल्याला, त्याप्रमाणे विधानसभा अध्यक्षांची निवड झाल्याची माहिती आपल्याला कळते. नाना पटोले यांची निवड झाल्याची आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. या क्षणाची महत्त्वाची बातमी, विधानसभा अध्यक्षांच्या निवडीचा आजचा दिवस होता आणि विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या आणि शेवटच्या दिवशी काही वेळात ही निवडणूक होणार असं म्हटलं जात होतं, पण आता जी माहिती कळतेय त्यानुसार नाना पटोले यांची निवड झाल्याची माहिती कळतेय. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, आताचे काय काय अपडेट्स मिळतात?
आता सर्वपक्षीय बैठक विधानसभेचे हंगामी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी घेतली आणि यात निर्णय असा झालेला आहे की विधानसभा अध्यक्षांची निवड ही एकमतानं होणार आहे. नाना पटोले हे बिनविरोध आता अध्यक्ष होणार हे स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार किसन कथोरे हे आपला उमेदवारी अर्ज मागे घेणार आहे. सकाळी साडेदहा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत होती, पण त्यापूर्वी एकमतानं विधानसभा अध्यक्षांची निवडणूक व्हावी असा सगळ्यांचा प्रयत्न होता. तर या संदर्भात विधान
सर्वच नेत्यांनी हे आवाहन भारतीय जनता पार्टीला सुरू केलं की महाराष्ट्राची प्रथा परंपरा अशी आहे की विधानसभा अध्यक्ष हे वादातीत असले पाहिजेत, त्याची निवडणूक त्याच चुरस नसावी. आता सकाळी सव्वा नऊ ते दहा अशी सर्व सत्ताधारी पक्षाचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी आणि मी अशी बैठक झाली. अनेक प्रकारच्या मुद्द्यांचा विचार विमर्श झाल्यानंतर महाराष्ट्राची जी खूप चांगली परंपरा आहे की अध्यक्षाचं पद हे वादात आणायचं नाही आणि त्यामुळे आम्ही किसन कथोरेंचा अर्ज हा आत्ताच मागे घेतलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही बिनविरोध होईल.
हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में.
आज महाराष्ट्र विधानसभा के अध्यक्ष पद की चुनाव है. भारतीय जनता पार्टी ने कल भारतीय जनता पार्टी के सीनियर लीडर किशन कथोरे जी का नामांकन पत्र भरा था, लेकिन कल रात्रि से सत्ताधारी पक्ष के सारे नेताओं ने संपर्क करना शुरू किया कि महाराष्ट्र की एक परंपरा है कि विधानसभा अध्यक्ष यह पद किसी विवाद में नहीं लाना, उसकी चुनाव उसमें बड़े पैमाने पर चूरस ये नहीं होनी चाहिए। और उन्होंने अपील किया तो सुबह सवा नौ से लेकर दस बजे तक सत्ताधारी पक्ष के सभी नेता और देवेंद्र जी और मैं ऐसी बैठक हुई। सारों विषयों का विचार विमर्श होकर भारतीय जनता पार्टी ने निर्णय लिया है कि महाराष्ट्र की प्रथा परंपरा के अनुसार अध्यक्ष पद की चुनाव न होगी, यह बिनविरोध अनकॉन्टेस्टेड होगा। और इसलिए अभी अभी हमने किशन कथोरे जी का नामांकन पत्र वापस लिया है। अब महाराष्ट्र विधानसभा का चुनाव नहीं हो, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष का चुनाव नहीं होगा, वो बिनविरोध होगी।
चंद्रकांत पाटील यांनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे आणि नाना पटोलेंची एकीकडे बिनविरोध निवड झालेली आहे. आतापर्यंत महाराष्ट्राची परंपरा नेमकी काय आहे आणि त्या पद्धतीनं कालच महाविकास आघाडीतले नेते आणि इतरांनी फोन केलेले होते आणि ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशी देखील इच्छा होती. अखेर भाजपचे भाजपकडून किसन कथोरे यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय झाला. नेमक्या या दरम्यान काय काय घडामोडी घडल्या याविषयीचे अपडेट्स घेणार आहोत. विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, जसं तुम्ही सांगत होतात की काय काय घडामोडी घडल्या आणि त्यानंतर ही निवड आता बिनविरोध आहे.
काल आपण पाहिलं की विश्वासदर्शक ठराव हा उद्धव ठाकरे यांच्या सरकारनं एकशे एकोणसत्तर विरुद्ध शून्य असा जिंकला होता. त्यात चार चौघे आमदार हे तटस्थ होते आणि कालच Congress तर्फे नाना पटोले आणि भारतीय जनता पक्षातर्फे किसन कथोरे यांनी विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी निवडणुकीचा अर्ज भरलेला होता. आज सकाळी अकरा वाजता विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर ही निवडणूक होणं अपेक्षित होतं. ही निवडणूक खरं तर जो नियम आहे त्याच्यानुसार गुप्त मतदान पद्धतीने होणार होती. मात्र सरकार गुप्त मतदान पद्धतीत जर काही फटका बसला तर त्यामुळे ही निवडणूक खुल्या पद्धतीने व्हावी यासाठी प्रयत्नशील होतं आणि म्हणूनच एक मतानं ह्या सगळ्या ही निवडणूक व्हावी, विधानसभा अध्यक्षांची निवडणूक व्हावी यासाठी सरकारी पक्ष सगळे प्रयत्नशील होते. कालपासूनच भारतीय जनता पक्षाशी या सगळ्या नेत्यांनी संपर्क केला होता. आज सकाळी सव्वा नऊ वाजता विधानसभेचे हंगामी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी एक सर्वपक्षीय बैठक विधिमंडळात बोलवलेली होती. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, त्याबरोबर सत्ताधारी अनेक मंत्री आणि आमदार देखील, प्रमुख नेते देखील या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीत विधानसभेची अध्यक्षांची निवडणूक असेल किंवा विधान परिषदेच्या सभापतींची निवडणूक असेल ही सर्वसाधारणपणे एकमताने होते अशी आपली परंपरा आहे आणि त्या परंपरेला अनुसरूनच भारतीय जनता पक्षानं आपला विधानसभा अध्यक्षपदाचा उमेदवार मागे घ्यावा अशी विनंती करण्यात आली. ती विनंती आता भाजपच्या नेत्यांनी मान्य केलेली आहे आणि किसन कथोरे यांनी आपला विधानसभा अध्यक्ष उमेदवारीचा अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे नाना पटोले आता बिनविरोध विधानसभेचे अध्यक्ष होणार हे स्पष्ट आहे. रेणुका,
निश्चितच आपण बघतोय आणि यानंतर कशा पद्धतीने म्हणजे आपण बघतोय अधिवेशनातलं हे तर महत्वाचं कामकाज होतं, आणखीन काही कार्यक्रम पत्रिकेमध्ये आज आणखीन काही काम आहे का, कशा रीतीने आजचं कामकाज आहे का, हा हाच महत्वाचा टप्पा होता आणि यानंतरच्या कामकाजाविषयी काही अधिक माहिती?
आजच्या दिवसभरातला हा सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा होता की विधानसभेचे अध्यक्ष कसे होणार, गुप्तपद मतदान पद्धतीने होणार की खुल्या पद्धतीने मतदान होणार आणि भारतीय जनता पक्ष नेमकं या निवडणुकी संदर्भात आपली काय भूमिका ठेवणार याबद्दल चर्चा सुरू होती. मात्र आता भाजपनं आपला उमेदवार मागे घेतल्यामुळे ही जी निवडणूक आहे ती बिनविरोध झालेली आहे आणि नाना पटोले हे विधानसभेचे अध्यक्ष झालेले आहेत. ते तशी घोषणा ही सकाळी अकरा वाजता विधानसभेच्या सभागृहात केली जाईल. पण याच्या व्यतिरिक्त दुपारी चार वाजता विधानसभा आणि विधान परिषदेच्या संयुक्त एक अभिभाषण या दोन्ही सदस्यांच्या समोर सेंट्रल हॉलमध्ये संयुक्त अभिभाषण हे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी करणार आहेत. राज्यपालांचं अभिभाषण असेल. नवीन सरकार आलेलं आहे, शपथविधी झालेला आहे, विश्वासदर्शक ठराव झालेला आहे, त्यामुळे राज्यपालांचं अभिभाषण होऊन या सरकारचा नेमका पुढच्या पाच वर्षातला कार्यक्रम काय आहे ते लोकांसमोर ठेवलं जाईल. त्यासोबतच खरं तर एक चर्चा होती की विरोधी पक्षनेत्याची देखील घोषणा विधानसभेत केली जाईल, मात्र कार्यक्रम पत्रिकेत त्याचा उल्लेख नाहीये. भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस हे भाजपचे विधिमंडळाचे नेते आहेत आणि त्यांचीच या पदावर निवड होईल असं म्हटलं जात होतं. मात्र त्या संदर्भातली अधिकृत घोषणा आज होणार का हे पाहावं लागेल, कारण कार्यक्रमाच्या जो विधानसभा विधानसभेचा जो कार्यक्रम पत्रिका आहे त्यात तसा काही उल्लेख नाही, त्यामुळे ही निवड कदाचित लांबणीवर पडू शकेल. नागपुरात हिवाळी अधिवेशन होणार आहे, ते सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर या कालावधीमध्ये होणार आहे आणि त्यात कदाचित ही विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाची घोषणा होऊ शकते अशी माहिती कळते.
धन्यवाद विवेक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय News eighteen लोकमतच्या बातमीवर शिक्कामोर्तब आहे, कारण नाना पटोले यांची बिनविरोध निवड झाली आहे. प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, अखेर विधानसभा अध्यक्षांची निवड एकमतानं झाली आहे, बिनविरोध झाली आहे. आतापर्यंतची परंपरा पुन्हा एकदा सगळ्याच पक्षांनी जपली असं म्हणायचं, कशा पद्धतीचे अपडेट्स काही मिळतात, काही पद्धतीच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचतात?